यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक मान्यवर आपण या ठिकाणी पाहतोय. एकूणच जर पाहिलं तर या स्पर्धेचे सर्वे सर्व प्रमुख आयोजक आणि या दरम्यान संतोषजी सरांचा आपण विशेष सन्मान, ज्यांचा आवाज आपण या स्पर्धेच्या माध्यमातून ऐकला, त्या संतोषजी सरांचा, समालोचक मराठीचे संतोषजी सरांचा आपण, तर मी शशिकांतजी उलवेकर साहेबांना विनंती करतो की आपणही आमच्या टॉस बॉक्समध्ये या ठिकाणी तर संतोष सर ज्यांनी या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपला आवाज दिला, सुमधुर वाणीतून समालोचन आपण या ठिकाणी ऐकलं. यानंतर सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक अर्थातच माननीय श्री गुरुनाथजी ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला हे पारितोषिक या ठिकाणी पुरस्कृत करण्यात आलं होतं. या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक अर्थातच हे पारितोषिक ज्यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केलं गेलं माननीय श्री गुरुनाथजी ठाकूर साहेब. तर सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून निवड होती आहे प्रमोद भोपी, पालेश्वरी पाले संघाचे प्रमोद भोपी या ठिकाणी सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक. यानंतर पुढील पारितोषिक आहे सर्वोत्कृष्ट गोलंदाज. अर्थातच सर्वोत्कृष्ट गोलंदाज हे पारितोषिक आम्हाला पुरस्कृत केलं गेलं माननीय श्री शंकरजी भोईर साहेब यांच्या माध्यमातून. आणि या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरतायत. त्या अगोदर आपण सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षकाला या ठिकाणी सन्मानित करीत आहोत. सर्वोत्कृष्ट गोलंदाज अर्थातच हे पारितोषिक आम्हाला पुरस्कृत केलं गेलं माननीय श्री शंकरजी भोईर साहेब यांच्या माध्यमातून. आणि या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज ठरतायत पालेश्वरी संघाचे नितीन तांडेल ठरतायत या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज. तर या ठिकाणी एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो, कारण या विकेटवरती, या फ्लॅट विकेटवरती एकूणच जर आपण पाहिलं तर गोलंदाजांना आपल्या गोलंदाजी, फलंदाजांना आपल्या गोलंदाजीच्या बळावरती ज्या गोलंदाजांना नाचवलं. यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज आणि सर्वोत्कृष्ट फलंदाजाचं पारितोषिक आपल्याला या ठिकाणी पुरस्कृत केले गेले सन्माननीय श्री आतिशजी भोपी साहेब यांच्या माध्यमातून. तर सर्वोत्कृष्ट फलंदाज ठरतायत टेंभोडे संघाचे अमित कडव. अमित कडव टेंभोडे संघाचे ठरलेत या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट फलंदाज. यानंतर या स्पर्धेमध्ये एक वेगळी संकल्पना आपण पाहिली, सिक्सर किंग.
सिक्सर किंग आणि चौकार किंग असे हे दोन पारितोषिक आहेत. सर्वप्रथम सिक्सर किंग आणि सिक्सर किंग हे पारितोषिक आम्हाला या ठिकाणी दिलंय सन्माननीय श्री मिलिंदजी ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून. तर सिक्सर किंग म्हणून निवड होती आहे खारघर संघाचे यशवंत पाटील ठरतायत या संपूर्ण स्पर्धेतील सिक्सर किंग, ज्यांच्या बॅटमधून आपल्याला मॅक्झिमम सिक्सर्स पाहायला मिळाले. सिक्सर किंग हे पारितोषिक टॉप 3 संघातूनच दिलं जाईल. आणि यानंतर चौकार किंग अर्थातच हे पारितोषिक आम्हाला पुरस्कृत केले गेले माननीय श्री प्रवीणजी ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून. आणि या संपूर्ण स्पर्धेतील चौकार किंग ठरलेत अर्थातच पालेश्वरी पाले संघाचे रुपेश उलवेकर, चौकार किंग या संपूर्ण स्पर्धेतील. यानंतर या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. अर्थातच तृतीय क्रमांकाचं पारितोषिक माननीय श्री प्रभाकरजी हरी उलवेकर साहेब समाजसेवक यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत करण्यात आलं, ज्यामध्ये भव्य दिव्य तृतीय क्रमांकाची ट्रॉफी आणि त्याचबरोबर या स्पर्धेच्या माध्यमातून तृतीय क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम 5000 रुपये आणि देणगी स्वरूपामध्ये साहेबांच्या माध्यमातून टोटल 5000 रुपये असे एकूण 10,000 रुपये या ठिकाणी आम्हाला पुरस्कृत केले गेले. परंतु तृतीय क्रमांक रोख रक्कम 5000 रुपये आणि भव्य चषक तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला तो अर्थातच खारघर 40+ संघ. तर संपूर्ण संघाने यायचंय खारघरच्या खारघर 40+ संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी, रोख रक्कम 5000 रुपये आणि या स्पर्धेच्या माध्यमातून दिली जाणारी भव्य दिव्य ट्रॉफी अर्थातच प्रभाकरजी हरी उलवेकर साहेब समाजसेवक यांच्या माध्यमातून. यानंतर द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक अर्थातच ज्या संघानं संपूर्ण दिवसभर खूप चांगली कामगिरी केली, अगदी पहिल्या सामन्यापासून ते मेगा फायनल पर्यंत लढाऊ वृत्ती या संघाची आपल्याला पाहायला मिळाली, परंतु दुर्दैवानं अंतिम सामन्यामध्ये यांना काही फरकानं पराभवाला सामोरं जावं लागलं. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक सन्माननीय श्री सुरेश शेठ नारायण भोईर, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पनवेल यांच्या माध्यमातून आम्हाला पुरस्कृत केलं गेलं. रोख रक्कम 10,000 रुपये आणि भव्य दिव्य ट्रॉफी अर्थात द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतायत पालेश्वरी पाले संघाचा संघनायक आणि संपूर्ण संघ. खरं तर एफर्ट्स अतिशय महत्वाचे राहिले, परंतु अंतिम टप्प्यामध्ये काही चुका मैदानाच्या आतमध्ये घडल्या आणि त्याचा परिणाम जर आपण पाहिलं तर या संघाला दुसऱ्या क्रमांकावरती समाधानी राहावं लागलं. तर कॉंग्रॅच्युलेशन टीम पालेश्वरी पाले, जो संघ ठरला या स्पर्धेचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी. यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मालिकावीर. तर या ठिकाणी मालिकावीर, तर मालिकावीर या स्पर्धेतील ज्या खेळाडून या संपूर्ण स्पर्धेमध्ये तब्बल 44 धावा आणि गोलंदाजीमध्ये 4 विकेट्स मिळवल्या, हे पारितोषिक मालिकावीर जे आम्हाला या ठिकाणी पुरस्कृत केले गेले सन्माननीय निलेशजी वामन भोईर साहेब युवा नेते, ज्यांच्या माध्यमातून भव्य चषक आणि मालिकावीरासाठी स्पोर्ट्स सायकल. तर मालिकावीर आहे खारघर संघाचे यशवंत पाटील ठरलेत या संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू अर्थातच मालिकावीर, ज्यांच्या बॅटमधून 44 धावा आणि तब्बल 4 विकेट्स. यशवंत पाटील या खेळाडूला निलेशजी वामन भोईर साहेब युवा नेते यांच्या माध्यमातून स्पोर्ट्स बायसिकल. आणि त्यानंतर मात्र या स्पर्धेचा प्रथम क्रमांकाचा मानकरी या मैदानावरती हा संघ आला. एक स्वप्न त्यांना आपल्या उराशी बाळगलं आणि ही स्वप्नपूर्ती या स्पर्धेच्या माध्यमातून अर्थातच ग्रामस्थ मंडळ चषक 2025चा चॅम्पियन संघ ठरलाय अर्थातच टीम टेंभोडे 40+. कॉंग्रॅच्युलेशन सर्व सन्माननीय पाहुणे, अर्थातच सन्माननीय प्रभुदासजी अर्जुन भोईर साहेब यांच्या माध्यमातून दिला जाणारा हा मानाचा आणि सन्मानाचा ग्रामस्थ मंडळ चषक 2025.
आणि इथे विशेष सन्मान या ठिकाणी राहिलेला आहे. तुम्ही
रोख रक्कम 20,000 रुपये आणि पारितोषिक.
ज्यांचा आवाज आपण ऐकला ते प्रवीण अर्जुन सरांचा या ठिकाणी विशेष सत्कार राहिलेला आहे.
Everybody know Chris Gayle is a champion, Beenie a champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunji is a champion, Pollard is a champion, Lara is a champion, Gayle is a champion. Don't forget Michael Jordan, Obama a champion, Mandela a champion, Serena a champion, Wendy a champion, Shelly a champion, 958 Bolt a champion.
Praveen Arjun सरांचा या ठिकाणी आपण शुभ सन्मान करणार आहोत. आयोजन कमिटीला विनंती आहे, ज्यांचा आवाज आपण ऐकला आज आपण सकाळच्या सत्रापासून उद्घाटन समारंभापासून प्रेझेंटेशन सुद्धा त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं आणि त्यांचा विशेष सन्मान या ठिकाणी प्रवीण अर्जुन सरांचा केला जाईल. या स्पर्धेचे शिल्पकार
घेतो या शोध पोलीसवाला विचारतोय बघा ज्याला त्याला,
त्याचबरोबर डीजे वाल्यांचा सुद्धा सत्कार राहिलेला आहे.
बाईला घ्यायला, बाईला घ्यायला.
आपले डीजे वाले सर्व यांचा शुभ सन्मान या ठिकाणी राहिलेला आहे.
पिंजरा आला, आला, पिंजरा आला, पिंजरा आला, आला, पिंजरा आला,
डीजे तेवढं थांबवतं आपल्याला. विशेष सन्मान या ठिकाणी केला जात आहे प्रवीण अर्जुने सरांचा शुभ सन्मान सन्मानीय प्रभाकर शेठ उलबेकर, त्याचबरोबर प्रभू अण्णा भोईर असतील, त्याचबरोबर निलेशजी भोईर आहेत, सुरेश शेठ भोईर आपल्याला पाहायला मिळत आहेत, त्याचबरोबर रोजाजी आणि गुरुनाथजी ठाकूर साहेब, या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी शुभ सन्मान केला जात आहे. त्याचबरोबर आमच्या डीजेची कमिटी पूर्ण आहे, त्यांचाही शुभ सन्मान, लाईव्ह कमिटीचाही सन्मान केला जाईल. त्या सर्वांचं खूप मोठं योगदान या स्पर्धेला राहिलेलं आहे, त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जाईल. या डीजे मंडळी सर्व याचा आहे व्यासपीठावरती आपला सुद्धा शुभ सन्मान केला जाईल.
अरे आमचे बापाचे जागेवरून रोज बाई जातय विमान.
जरूर या स्पर्धेला ज्या ग्रामस्थांनी अतिशय चांगल्या प्रकारे योगदान दिलं त्याबद्दल साई स्पोर्ट, गावदेवी स्पोर्ट आणि खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल ग्रामस्थ मंडळ चषकामध्ये खूप मोठं योगदान लाभलं, त्याबद्दल सर्वच ग्रामस्थांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करत आहोत आणि आम्ही आपला या स्पर्धेपुरता निरोप घेत आहोत. ही स्पर्धा येणाऱ्या कालामध्ये अजूनही मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य स्वरूपात.